Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अरुण मोडक. Aawaaj Midiachaa माध्यमातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये आपण इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. यामध्ये आपल्यासोबत आहेत अमित शंकर पारेकर. अमित शंकर पारेकर पालिकेच्या निवडणूक दोन हजार अठराच्या मुलाखतीसाठी आपण त्यांना विचारणार आहोत की बाबा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग प्रभाग क्रमांक अकरा ब साठी तुम्ही ओबीसी म्हणजे प्रभागासाठी तुम्ही निवडणूक लढवत आहात, बरोबर आहे का?
नागरिकांचा मागास प्रवर्ग.
पण तुम्हाला एवढं विचारायचं की बाबा तुम्ही बाबा या निवडणुकीमध्ये का उतरताय, की तुम्ही एवढं तुमचं सामाजिक काम तुमचं एवढं असताना तुम्हाला महानगरपालिकेत जाण्यामागचा तुमचा हेतू काय?
कारण असं आहे की सामाजिक कार्य करत असताना कुठल्या पदाची गरज नसते.
बरोबर.
कारण स्वतः वेळ देऊन काम केल्यानंतर सामाजिक अडचणीची जाणीव असणं गरजेचं आहे आणि समाजामध्ये मी राहिल्यामुळं सामाजिक अडचणीची मला जाणीव आहे, त्या मी सोडवू शकलो.
हं. हं. बरोबर.
परंतु महापालिकेच्या माध्यमातून नुसत्या सामाजिक जाणीव नसेल, रस्ते असतील, गटारी असतील, म्हणजे लोकांच्या हितासाठी जे शासनाकडून महापालिकेला निधी उपलब्ध होतो त्या निधीच्या माध्यमातून लोककल्याणासाठी काम करणं, ह्यासाठी आज नागरिकांच्या अशा अपेक्षा निश्चितपणे आमच्याकडून आहेत.
हं. बरोबर.
सामाजिक कार्यकर्ते असतील, म्हणजे कुठलाही लोकप्रतिनिधी असेल, परंतु महापालिकेच्या माध्यमातून जर समाजासाठी काम करायचं असेल, नागरिकांच्यासाठी काम करायचं असेल, तर नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये असणं हे फार गरजेचं आहे.
तर ते निवडून हां म्हणून तुम्ही इच्छुक आहात.
हो, म्हणून इच्छुक आहे आणि नागरिकांसाठी काम करायचं आहे, त्यामुळे मला महापालिकेत त्यांचा प्रतिनिधी म्हणून असणं गरजेचं आहे.
ओके. म्हणजे तुम्ही मला सांगितलं की बाबा की बाबा नागरिकांच्या हितासाठी आणि नागरिकांच्या म्हणजे समस्या सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणुकीला इच्छुक म्हणून उमेदवार आहात.
येस. हो.
बरं, आता एक मला सांगा की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये बऱ्याच दिवसापासून शहरी नाल्याचा जो मोठा प्रश्न होता, प्रत्येक या शहरी नाल्याच्या माध्यमातून बरेच आमदारांनी शहरी नाला शहरी नाला करून त्यांनी निवडणुका जिंकल्या.
हं. हं.
पण आता मला एक सांगा की बाबा तुम्ही जर समजा महानगरपालिका निवडणुकीमध्ये जर गेला तर लोकांना स्वच्छ पाणी देण्यासाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
राहिला प्रश्न शेरी नाल्याचा. शेरी नाल्याचा इतिहास तर सांगलीकरांना माहीतच आहे, त्यामुळे मी वेगळं सांगणं काही गरजेचं आहे असं मी समजत नाही. परंतु लोकांची अडचण काय आहे, ते कशा पद्धतीनं सोडवली पाहिजे ह्याच्याकडे माझा फोकस जास्त आहे.
हं. हं.
त्यामुळे शेरी नाला असेल तर आज सांडपाणी त्या शेरी नाल्यामध्ये जातं, शेरी नाल्याचं पाणी नदीमध्ये जातं, त्याचं पाणी दूषित होऊन तेच आपल्याला येतं.
हं.
मुळात आपण सांडपाण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करणं, त्यासाठी चांगल्या पद्धतीच्या गटारी बांधणं, शेरी नाल्यामध्ये पाणी हेच जर सांडपाणी जर शेरी नाल्यामध्ये गेलं तर ते पाणी दूषित होऊन ते नदीमध्ये जाईल, परत ते दूषित होईल, आरोग्य आणि त्यामध्ये नागरिकांच्या आरोग्याला धोका होईल.
हं. हां. हं. आरोग्य. बरोबर.
हे सांडपाणी चांगल्या पद्धतीनं त्याचं एक वेग वेगळ्या पद्धतीचं नियोजन करून, चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन करून शेरी नाला मुळात तयारच होणार नाही किंवा माझ्या प्रभागात असेल किंवा बाकीच्या प्रभागात पाणी त्या शेरी नाल्यामध्ये जाणार नाही याची दक्षता काळजी घेणं, यासाठी जागृती करणं गरजेचं आहे.
हं.
एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन असणं सुद्धा गरजेचं आहे.
बरोबर आहे. पण मला एक सांगा की बाबा तुमच्या काँग्रेस आता तुमची काँग्रेस तुम्ही काँग्रेसचं काम करता आणि आता गेल्या पाच वर्षापूर्वी म्हणजे आता म्हणजे गेलात आता दोन हजार आठच्या निवडणुकीमधून आता या दोन हजार अठरापर्यंतच्या निवडणुकीमध्ये की त्यांनी सत्तर एम एल डीचा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प चालू करणार असं समजते, म्हणजे त्यामुळे म्हणजे जनतेला शुद्ध पाणी मिळणार का?
हं. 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 हो, नक्कीच. सत्तर एम एल डी प्रकल्प जो आहे तो चांगल्या पद्धतीत चांगला प्रकल्प आहे.
हं.
त्यामधून हा हे हा प्रकल्प लोका उद्घाटन झाल्यानंतर निश्चितपणे लोकांना चांगलं आणि शुद्ध मुबलक पाणी या ठिकाणी लोकांना निश्चितपणे मिळेल याची मला खात्री वाटते.
हं. म्हणजे आता काँग्रेस पक्षामध्ये हे सत्तर एम एल डी प्रकल्प जेव्हा चालू करायच्या अगोदर पूर्णपणे सांगली शहरातील ज्या टाक्या ज्या पूर्वीच्या टाक्या आहेत ह्या पूर्वी त्या टाक्या स्वच्छ करण्याचा उपक्रम हाती घेतला होता, त्याबद्दल तुम्ही सहभागी होतात का?
हं. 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 हो, मी या ठिकाणी ज्या वेळेला आपण पाणी द्यायचं आहे, टाकी टाक्या भरल्या पाहिजेत, त्या ठिकाणी त्या टाक्या स्वच्छ असणं हे फार गरजेचं आहे. त्या सुद्धा त्यासाठी सुद्धा मी पाठपुरावा केलेला आहे.
हां. हां.
त्यामध्ये मी जातीने तिथं हजरही होतो. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता झालेली आहे.
बर. हं.
चांगल्या स्वच्छ पाणी द्यायचं आहे म्हटल्यानंतर टाक्याही स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या स्वच्छ झालेल्या आहेत बऱ्यापैकी, आता काही होत आहे आणि उद्घाटन झाल्यानंतर निश्चितपणे चांगलं आणि शुद्ध पाणी या ठिकाणी नागरिकांना मिळणार.
सगळ्यांना म्हणजे बरोबर. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे सांगितले की बाबा शुद्ध पाणी देण्याचा उपक्रम काँग्रेस पक्षाचाच आहे, मी त्यात सहभागी होतो आणि शुद्ध पाणी देण्याचा तुमचा अभिनव उपक्रम असेल.
हो. हो. हो.
बरं, मला सांगा की बाबा तुम्ही हे आता जे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे घरपट्टी वाढ जी आता जे होते मोठ्या प्रमाणात, काही लोकांचे म्हणजे अर्धा गुंठा आहे, कोणाचा एक गुंठा आहे, कोणाचा दीड गुंठा आहे.
हं. हं.
जे गोरगरिबांना म्हणजे घ- घरपट्टी म्हणजे इतकी अवाजवी दिली जाते, जर तुम्ही सुविधाच देत नसाल सुविधाच देत नसाल तर तुम्ही मग घरपट्टी वाढवण्यामागचा हेतू काय?
महा आपली जी महापालिका आहे त्या महापालिकांना विविध ह्याच्यातून कर उपलब्ध होत असतात, परंतु नागरिकांच्यातून कुठल्या क्षेत्रातून कशा पद्धतीची घरपट्टी असावी, कर कशा पद्धतीचे असावेत, याचं एक वेगळं व्यवस्थापन असणं गरजेचं आहे.
हां. हां, करेक्ट करेक्ट, बरोबर. हां.
ज्या भागामध्ये आता आमचा गुंठेवारी परिसर घेतला त्यामध्ये रस्त्याची कामं थोडी झाली, थोडी अपुरे आहेत.
हं. म्हणजे सुविधा देणार.
मग घरपट्टी जर त्या पद्धतीनं कर उपलब्ध वसूल म्हणजे उपलब्ध म्हणजे नागरिक कर भरत असतील तर निश्चितपणे त्या भागामध्ये चांगल्या पद्धतीची विकास कामं होणं गरजेचं आहे.
तरच घरपट्टी.
नागरिकांना सुविधा हे देणं कर्तव्य आहे, बंधनकारक आहे.
म्हणजे तुम्ही महानगरपालिकेमध्ये निवडून जर गेला तर तुम्ही काय करणार यावर?
लोक माझं त्या मी ज्या महापालिकेमध्ये मी निवडून जाईल, लोक मला पाठवतील पाठवतील त्यामध्ये असं आहे की जर लोकांनी शंभर टक्के कर हा भरलाच पाहिजे, महापालिका चालणार कशी, विकास कामं होणार. पण लोक जर कर भरत असतील, निश्चितपणे माझ्या भागामध्ये लोक कर भरतात तर चांगलं काम या ठिकाणी ते करणं, विकासाची कामं या भागामध्ये राबवणं हे माझ्यासारख्याचं कर्तव्य आहे. आणि या ठिकाणी मी ते लोकांच्या मार्फत पोचून तिथं मी चांगल्या पद्धतीचं विकास काम होणं गरजेचं आहे, तेही माझं कर्तव्य आहे.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही घरपट्टीचं सांगितलं, पाण्याचा प्रश्न सांगितला.
हं.
आता मला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रस्ता का खड्डा, यावर तुमचं नियोजन काय असणार आहे?
आता महापालिका क्षेत्रामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्षाची जरी सत्ता असली, या ठिकाणी रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता याच्यापेक्षा रस्त्यामध्ये खड्डे नसणं हे गरजेचं आहे.
हं.
आणि या ठिकाणी रस्त्यामध्ये खड्डे नसणे याची ख खबरदारी घेतली जाईल आणि जेणेकरून
आणि गुंठेवारी भागामध्ये काही बऱ्याच ठिकाणी रस्ते नाही आहेत.
रस्ते नाही आहेत. आता गुंठेवारी क्षेत्र महापालिका हद्दीमध्ये तसा फार मोठा आहे, त्यामध्ये शहराचा समतोल राखण्यासाठी सगळ्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीचे विकास कामं करत असताना एखादा दुसरा भाग राहिलेला आहे याचा अर्थ दुर्लक्षित नाही, होऊन जाईल, थोडा वेळ होतो परंतु काम निश्चितपणे होत असतात.
हं.
आणि या ठिकाणी गुंठेवारी भागामध्ये हो त्यासाठी माझाही पाठपुरावा सातत्यानं चालूच आहे.
त्यासाठी तुम्ही पाठ हं.
या ठिकाणी विकास कामं गुंठेवारी भागामध्ये चांगल्या पद्धतीनं होणं आणि ते मी या ठिकाणी पाठपुराव्यामध्ये मी निश्चितपणे आहे आणि या येणाऱ्या काळामध्ये ते पूर्णही होतील, त्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे.
बरं, आता एक मला सांगा की बाबा या भागामध्ये म्हणजे आता सांगली म्हणजे कृष्णा नदीनं आपल्या म्हणजे शहराला लागून आहे, पण शहराला लागून असल्यानंतर जे काय ज्या ओ गटारी आहेत, म्हणजे ओपन गटारी आहेत, ओपन गटारीनंतर तुम्हाला सांगतो म्हणजे जे काय म्हणतात त्याला नैसर्गिक नाले, याबद्दल तुमचं नियोजन काय असणार आहे?
हं. हं. हं.
नैसर्गिक नाले याबद्दल तुमचं नियोजन काय असणार आहे?
नैसर्गिक नाले तसं असं आहे की ओपन गटारी ह्या ओपन नसल्या पाहिजेत, त्यामध्ये आरोग्याला धोका पुन्हा एकदा निर्माण होतो.
हं. हं.
नैसर्गिक एक चांगल्या पद्धतीचं मी ह्याच्या आधीही सांगितलं की सांडपाणी जे असेल त्याला एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन केलं जाईल, त्यासाठी जे चांगल्यातलं चांगलं व्यवस्थापन, चांगल्यातलं चांगलं नियोजन या ठिकाणी माझा तिकडं जास्त फोकस आहे, त्यामुळे या गोष्टी या ठिकाणी होऊन जातील.
हं. बरोबर. आज मला सांगा की बाबा काही गुंठेवारीच्या लोकांना म्हणजे प्रमाणपत्र मिळालेलं नाही आणि त्यामुळे त्यांच्या नावावरच त्यांची घरं नाहीत, तर ते घरपट्टी कशी भरणार?
हं. हं.
त्याचं कारण असं आहे की दोन हजार सालाच्या आतल्या ज्या खरेदी आहेत त्या कशा पद्धतीनं केलेल्या आहेत, त्या ठिकाणी त्यावेळी काही हँडराईटमध्ये चार साक्षीदार घेऊन केल्या जायच्या, काही जण त्या ठिकाणी नोटरी असायच्या, या ठिकाणी त्या पद्धतीने केल्या जायच्या. स्टॅम्प आपला जो त्यावेळी बॉन्ड असायचे दहा रुपये वीस रुपये, त्याची पडताळणीसुद्धा होणं गरजेचे आहे. कारण मधल्या काही प्रकार तुम्हा तुमच्या समोरही आले.
बरोबर आहे. होय.
कसं आहे, नागरिकांनी त्यांच्या हक्काचं घेतलं तर त्यांना ते कायमस्वरूपी त्यांचं मिळ होणं हे सुद्धा गरजेचं आहे.
हं.
त्यामुळं शासनाच्या नियमानुसार ज्या गोष्टी जे नॉर्म्स आहेत ते आपण फॉलो केले पाहिजेत. निश्चितपणे काही लोकांना प्रमाणपत्र मिळाले, पण मी निश्चितपणे सांगतो ज्यांना प्रमाणपत्र मिळत नाही आहेत शासनाच्या नियमात बसून मिळवून देण्यासाठी आम्ही काम करत राहू, ते माझं कामच आहे, मी करत राहील.
हं.
आणि अशा कुठल्या लोकांना जरी प्रमाणपत्र नसतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, चांगल्या पद्धतीचं सहकार्य जेणेकरून प्रमाणपत्र मिळण्यासाठी जे काय करावं लागतं ते मी कर करेन.
हं. आणि म्हणजे त्या त्या म्हणजे जे प्रमाणपत्र मिळलं मिळेल त्यातून म्हणजे ते ये येण्याच्या प्रोसेसला जाईल,
हां, प्रमाणपत्र महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एने कर प्लॉट एने करायचा असेल, आपलं सात बाराला त्यांचं नाव लावायचं असेल तर गुंठेवारीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्यानंतरच्या पुढच्या ज्या पद्धती आहेत त्या डॉक्युमेंट्स का कागदपत्र आहेत त्याची व्यवस्थित बाबा त्यांना माहिती दिली जाईल, त्या पद्धतीने त्यांचं डॉक्युमेंट व्यवस्थित फाईल झाली की पुढच्या गोष्टी सुकर होऊन जातील.
म्हणजे जर समजा सर्वे नंबर जर झाला तर शासनाचा म्हणजे महानगरपालिका प्रशासनाचा म्हणजे तसा म्हणजे क हे वाढेल, काय पैसे पैशाचं उत्पादन पण चांगलं होईल आणि महानगरपालिका चांगल्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे निश्चितप्रमाणे.
निश् निश्चितपणे हो.
ओके, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही जर हे काम करत असताना म्हणजे आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आता वाहनांची संख्या भरपूर झालेली आहे आणि या वाहनांच्या संख्येतनं मोठे झालेले असताना त्यांच्या पार्किंगचा प्रश्न सगळ्यात फार महत्त्वाचा मोठा आहे, तर त्याबद्दल तुमचं काय असणार आहे ठोस पाऊल?
हं. हं. त्याचं असं आहे की निश्चितपणे गाड्यांची संख्या आज या ठिकाणी कुटुंब मोठं आहे, गाड्यांची संख्याही वाढलेली आहे.
हं.
लोक म्हणजे मी नागरिकांनाही आवाहन करेन, गरजेच्या वेळेस तुम्ही बाबा वाहनं वापरली पाहिजे.
हं.
जर अंतर थोडक्याच अंतरावरती असेल तर या ठिकाणी थोडं आपण सुद्धा चालत पायी गेलं पाहिजे, आपल्या आरोग्यालाही ते चांगलं आहे. आणि निश्चितपणे आज या ठिकाणी शहरामध्ये लोक आल्यानंतर त्यांचं बाबा एक चांगल्या पद्धतीचं नियोजन असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या सोर्स आहेत ते बघून या ठिकाणी माहिती घेऊन त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने ते व्यवस्थापन केलं जाईल.
हं. त्या तुम्ही प्रयत्न करा.
त्यासाठी बाबा शहरामध्ये आज नागरिक खरेदीसाठी येत असतात, या ठिकाणी सण असतात, त्या ठिकाणी बाबा विवाह सोहळे असतात, त्यासाठी खरेदीला येणं, काही ठिकाणी पर्यटक म्हणून बाहेरचे लोक येत असतात.
हं.
पार्किंगची व्यवस्था त्यांना चांगल्या पद्धतीनं कशी उपलब्ध केली जाईल यासाठी मी पाठपुरावा करत राहीन.
आज तुम्ही हे सगळं सांगितलं, पण मला सांगा, तुम्ही गुंठेवारी भागामध्ये एवढे जे ओपन स्पेस आहेत, ह्या ओपन स्पेसच्या माध्यमातून बरेच ओपन स्पेस की पूर्णपणे महानगरपालिकेच्या ताब्यात नाहीत, त्यामुळे तुम्हाला सांगतो नाना नानी पार्क असू दे, उद्यान असू दे किंवा आणखीन काय बाबा वाचनालय असू दे, तर त्याबद्दल त्याबद्दल तुमची भूमिका काय असणार आहे जर तुम्ही निवडून गेला तर?
हं. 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 या ठिकाणी नागरिकांनी नागरिकांच्या हितासाठी, नागरिकांच्या कामासाठीच मी ही म्हणजे महापालिका आहे, त्यासाठी त्यांची कामं मार्गी लावणं हे सुद्धा एक जमेचीच बाजू आहे.
हं.
महापालिकेत गेल्यानंतर बाबा जे ओपन स्पेस असतील लोकांच्यासाठी, नागरिकांच्यासाठी, जे त्यांच्या हितासाठी, त्यांना त्यांच्या फायद्याचं जे काय करता येईल त्यासाठी मी निश्चितपणे पाठपुरावा करत राहील. ओपन स्पेस चुकीच्या पद्धतीनं वापरला जाणार नाही, या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने तिथं डेव्हलपमेंट असतील. नाना नानी पार्क झालं, चांगल्या पद्धतीनं चालणं, ते नागरिकांच्यासाठी खुलं असणं हे सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी मी पाठपुरावा करत राहील.
बरं, म्हणजे बरोबर, म्हणजे तुम्ही आता सांगितलं की बाबा ओपन स्पेस असू देत किंवा काय असू देत, त्याच्यावर तुम्ही पण पाठपुरावा करून तुम्ही बाबा तिथं नागरिकांना सुविधा मिळतील असं तुम्ही काम करणार आहात. पण आता एक मला एक शेवटचा एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार आठच्या निवडणुकीमध्ये एक सिंगल उमेदवार होता, एक उमेदवार एक न एक प्रभाग, पण नंतर दोन झाले, आता चार आहेत.
हं. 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 हं.
मग ह्याबद्दल तुमचं मत काय बाबा, म्हणजे असावा का नसावा?
मी प्रामाणिकपणे सांगायचं, कारण नागरिकांच्या, लोकांच्या, समाजाच्या हितासाठीच मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे.
हं.
ही प्रभाग पद्धत अत्यंत चुकीची आहे, मलाही चुकीचे वाटते आणि तसं नागरिकांच्या मनातही आहे.
हां.
आपल्या हक्काचा उमेदवार, आज मी माझा जुना दोन नंबरचा वार्ड, दोन नंबर वार्ड होता, त्यावेळी बाबा ड म्हणजे दोन उमेदवार असायचे, त्यावेळी जी कसरत होत होती, खरंच कळू द्या ना बाबा, ज्याचं काम आहे तो महापालिकेत जाईल, ज्याचं काम आहे लोकांसमोर आज केलं तर ह्यानं म्हणजे ह्या व्यक्तीनं केलं, नाही केलं तर ह्या व्यक्तीनं नाही केलं.
हं. हं.
आज प्रभाग चार चौघांचा प्रभाग केलेला आहे, चार या ठिकाणी उमेदवार असतील प्रत्येक. आज ह्याच्यापूर्वी गेला तर वेगवेगळ्या पद्धतीचा प्रभाग पद्धती होती. चार आज झाल्यानंतर बाबा शेजारचा नगरसेवक, चालू नगरसेवक हे एकत्र आले, त्यामुळं आज या ठिकाणी नवीन प्रभागामध्ये जात असताना अत्यंत म्हणजे बाबा एक आव्हान उभं राहतं ना.
हं.
आपण आज मी संजय नगर असेल, चिंतामणी नगर असेल, राम रहीम कॉलनी असेल, साठे नगर असेल, संजय नगरचा विस्तारित परिसर, ह्या प्रभाग ह्या परिसरामध्ये माझं काम आहे.
हं.
एखादा नवीन प्रभाग जोडला, मी स्वागत करेन की बाबा नवीन लोकांच्यासाठी मला काम करायची संधी मिळते, परंतु तिथं एक आव्हान उभारतं ना, त्यामध्ये मी ज्या प्रभागात काम केलं निश्चितपणे तिथला नगरसेवक व्हायला आवडेल.
हं.
पण असू दे, आव्हान हे आव्हान असतं, ते पेलायला मी तयार आहे.
हं.
निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते काम करत राहील.
हं.
आव्हान हे आव्हानच आहे.
बरोबर. आज तुमच्यासारख्या संजयनगर ठिकाणी जे काही ते झोपडपट्टीचे पुनर्वसन केलं आहे, तिथली जी आता जे बिल्डिंग्स बांधल्या गेल्या त्याचं आम्ही चित्रीकरण केलेलंच आहे ऑलरेडी.
हं. हं. हं.
पण तिथं बघितलं तर अजूनही कुठल्याही प्रकारे तिथं म्हणजे त्यांचं म्हणजे संगोपन केलेलं गेलं नाही आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात?
हं. थोडंफार तिथं कामी म्हणजे बाकी असेल, झोपडपट्टीत राहण्यापेक्षा राहणं चांगलीच गोष्ट आहे. जरी काय मागं पुढे सुविधा झाल्या असतील, चांगल्या पद्धतीनं सुविधा येणाऱ्या काळात दिल्या जातील आणि त्यासाठी सुद्धा माझा पाठपुरावा चांगला आहे. ना समाजाला, नागरिकांना चांगल्या पद्धतीनं जे जे देता येईल त्यासाठी मी पाठपुरावा करत राहील.
मग अशा प्रकारे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये आपण इच्छुकांच्या उमेदवारीच्या मुलाखती घेतच आहोत. पण मला एक तुम्हाला एक शेवटचा जाता जाता एक प्रश्न विचारायचा की Aawaaj Midiachaa माध्यमातून ही जी तुम्हाला म्हणजे तुम्हाला संधी मांड मांडण्याची संधी दिली, म्हणजे तुमचा मनातील जे विचार आहे ते मांडण्याची संधी दिली, तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला?
हं. हं. हा उपक्रम.
प्रभागासाठी, संकल्प माझा प्र प्रभागासाठी. आणि हे करत असताना आपण आवाज मीडियाच्या माध्यमातून अशाच प्रकारे आपण आणखीन एका उमेदवाराकडे वळणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.